40 लाखात MPSCची प्रश्नपत्रिका विक्रीला, एजंट आणि विद्यार्थ्याची ऑडिओ क्लिप Saam TVच्या हाती. विधानसभा निकालानंतर महाराष्ट्रात एवढा सन्नाटा कधीच नव्हता. निवडून आलेल्यांना देखील शंका. मनसेच्या मेळाव्यात राज ठाकरेंचा निवडणूक निकालावर कडाडून प्रहार. बीडमध्ये डीपीडीसीच्या बैठकीत धनंजय मुंडे, सुरेश धस आणि बजरंग सोनावणेंमध्ये बाचाबाची. मुद्द्याची नाही तर मुद्द्याची लढाई झाल्याचा आरोप. बीडमधल्या घोटाळ्याच्या पुराव्यांचा पेनड्राईव्ह अजित पवारांना दिला, सुरेश धस यांची माहिती. 73 कोटींच्या बोगस बिलांबाबतही लेखी तक्रार.
चुकीचं वागला तर तुम्हाला कारवाई केली जाईल. सातत्य ते राहिलं तर मकोका पण लावला जाईल.
विकास करताना खंडणी मागाल तर मकोका लावू, अजित पवारांचा बीडमध्ये कार्यकर्त्यांना दम. मुंबईतल्या डीपीडीसीच्या बैठकीला आदित्य ठाकरे अनुपस्थित राहणार, एकनाथ शिंदेसमोर येणं ठाकरेंनी टाळल्याची चर्चा.